आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
सावंतवाडी विधानसभेत सुमारे पन्नास हजार तरुण तरुणी आहेत. यांच्या हाताला काम देण्यासाठी माझी विकासाची लढाई सुरू आहे. यासाठी मतदारसंघातील प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात किमान एक रोजगार देणारा बिझनेस आपल्याला सुरू करायचा आहे, अशी माहिती सावंतवाडी मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या व्हिजन मतदारसंघ विकासाचे कार्यक्रमात बोलताना दिले. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेल्या व्हिजन मतदारसंघ विकासाचे या उपक्रमात सातवा प्रश्नोत्तरे कार्यक्रम शुक्रवारी विशाल परब यांच्याशी झाला. सावंतवाडी येथील त्यांच्या कार्यालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्यालय पत्रकार संघाने पुष्पगुच्छ देऊन त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी परब यांनी आपल्याला आतापर्यंत प्रसारमाध्यमांकडून केवळ राजकीय प्रश्न विचारले गेले, विकासाचे व्हिजन काय आहे असा प्रश्न मीडियाने केला नाही. मुख्यालय पत्रकार संघ एकमेव विकासासाठी चर्चा करताना दिसत आहे. जसे आई वडिलांकडून मुलाला चांगले आणि वाईट याबाबत सांगतात, त्याप्रमाणे पत्रकारांनी राजकीय लोकांचे आई वडील बनून विकासावर चर्चा करण्याचे काम केले पाहिजे. ती भूमिका जिल्हा मुख्यालय पत्रकार निभावत असल्याने समाधान वाटत असल्याचे सांगितले. प्रश्नोत्तरे कार्यक्रमाच्या सुरुवातीला परब यांनी आपल्याला बेरोजगारी हटविणे आणि आरोग्य सुविधा सुधारणे यावर काम करायचे असल्याचे स्पष्ट केले. सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तिन्ही तालुक्यात मला सर्वोच्च दर्जाची आरोग्य सेवा उभारायची आहे. मल्टी स्पेशालिटीज हॉस्पिटल उभारायचे आहे. शिरोडा येथे पंचतारांकित हॉटेल उभारणार आहे. तसेच रोजगार देण्यासाठी Adali M I D C येथे विविध प्रकारचे उद्योग आणणार आहे. Adali M I D C येथे येण्यास अनेक उद्योजक तयार आहेत, परंतु त्यासाठी रस्ते नाही, तसेच कच्चा माल नाही. त्यामुळे या दोन्ही सुविधा दर्जेदार देण्यावर आपला भर राहणार आहे, असे सांगितले. पाहूया काय म्हणाले विशाल परब.
न्यूजच्या माध्यमातून आज विशाल परब यांना रोखण्यासाठी येन केन प्रकारे अनेक असंख्य प्रकार घडले जातात. विशाल परब यांना पुढील चार दिवसात कसे खराब आहेत, कसे बाद आहेत, चारित्र्य कसं खराब करायचं अशा प्रकारचं आगळं वेगळं प्रोग्राम त्यांनी आखलेला आहे. जनता जनार्दन आणि सावंतवाडी मतदारसंघ हा खूप ऐतिहासिक मतदारसंघ आहे, शांततेचं प्रतीक आहे. सावंतवाडीमध्ये श्रीदेव पाटेकर देव याला शांतता आवडते. मला असं वाटतंय की या आमदारकीला किंवा विधानसभेच्या इलेक्शनला इलेक्शन असं वाटत नाही आहे, कारण एकतर्फी इलेक्शन होण्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. येणाऱ्या वीस तारीखला संपूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये मतपेटी ही विशालमय होण्याची पूर्ण चिन्ह दिसत आहेत. आज विरोधकांकडनं मला असं वाटतंय दिवाळी करण्याचा प्रयत्न चालू आहे. लोकांना आमिष द्यायची आणि लोकांना पैशामध्ये विकत घ्यायची इच्छा त्यांची आहे, त्यांनी ते सुद्धा करावं. मी एवढंच आवाहन सर्व विरोधकांना करतो, आपण सर्वांनी आपली दिवाळी करून घ्यावी. दिवाळीमध्ये सर्वांनी आपले हात धुण्याचा कार्यक्रम करावा, परंतु या जनता जनार्दनाने ठरवलेलं आहे की या मतदारसंघामध्ये नवीन चेहरा आणण्याची गरज आहे. त्यामुळे मला एकदम खात्री आहे की या येणाऱ्या इलेक्शनला निरोप समारंभ कार्यक्रम हा नक्कीच होऊन जाईल.
साहेब साहेब आपण जास्त करून विकासाच्या मुद्द्यावर बोलूया. तर तुम्ही बोलताना असं म्हणाले की या ठी मतदारसंघात जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार तरुण आहेत, तर ह्या तरुणांना कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्या हाताना रोजगार मिळेल आणि इथे थांबतील अशा काय करू शकताल?
या ठिकाणी या ठिकाणी बरोबर या ठिकाणी बरोबर आहे, जिल्हा परिषद वीस आहेत, म्हणजे सतरा आहेत आणि तीन शहर आहेत. माझं एक वैशिष्ट्यपूर्ण मी एक नियोजन केलेलं आहे. प्रत्येक जिल्हा परिषदला एक बिझनेस आणणं काळाची गरज आहे आणि तसं नियोजन मी भविष्यात केलेलं आहे. माझं व्हिजन हे तरुणांसाठी आहे आणि या ठिकाणी सर्वात मोठं व्हिजन असेल तर हॉस्पिटल. या ठिकाणी हॉस्पिटलची खूप कमतरता आहे. आज कोणताही अपघात झाला तरी बांबोळीशिवाय आम्हाला पर्याय नसतो. या ठिकाणी असंख्य तरुणांचा गोवा येथे कामाला जाताना मृत्यू झालेला आहे. आजपर्यंतचा आकडा साडेतीन हजार लोकांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात सुसज्ज हॉस्पिटल त्या त्या एरियामध्ये होतील आणि गोव्याच्या धर्तीवरती किंवा केरलाच्या धर्तीवरती टुरिझम खाली अनेक असंख्य प्रोजेक्ट करण्याचा मानस आपला आहे. मतदारसंघ कसा डेव्हलप करायचा हे दुबई व्हिजन माझ्याकडे आहे, परंतु सर्वप्रथम बेसिक फाउंडेशन म्हटलं तर हॉस्पिटल आणि बेरोजगारी पहिल्या एक ते दोन वर्षात हे पूर्ण करायचं आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडीचा तलाव हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा तलाव बनवण्याचा आपला एक मोठा ध्यास आहे. या ठिकाणी टुरिझम खाली काही हॉटेल्स, टुरिझम खाली काही बिझनेस आंबोलीसारख्या ठिकाणी, तिलारी ठिकाणी, शिरोड्याच्या ठिकाणी पंचतारांकित हॉटेल्स आणि या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा पर्यटक येण्यासाठी खूप चांगली नियोजन आयोजन मी केलेलं आहे.
सर, आपण एक मतदारसंघाचं हे सांगितलं, तर आमचं जे साधारण हे आहे ते जिल्हे एकंदरीत जिल्ह्याच्या अनुषंगाने आमचे काही प्रश्न असतात. तर सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे, देशातील पहिला पर्यटन जिल्हा आहे आणि या पर्यटनामध्ये एक मैलाचा दगड ठरेल असा एक प्रकल्प, सीवर्ल्ड प्रकल्प मालवण येथे होऊ घातलेला होता. त्याचं काम दहा वर्षे रखडलेले आहे. तिथे सुरुवातीला लोकांची लोकांचा विरोध होता, पण अलीकडे त्या तेथील स्थानिक सरपंच वगैरे यांचा सक्रिय सहभाग दिसत आहे त्या ह्याच्यामध्ये. तर तो सीवर्ल्ड प्रकल्प व्हावा असं तुम्हाला वाटतं का? होत व्हावा असं वाटत असेल तर तुमचा प्रयत्न राहील का?
सावंतवाडी मतदारसंघात हा प्रकल्प मी घेऊन येण्याचा माझा मानस आहे. जर कुडाळवासियांना तो नको असेल, मालवणवासियांना नको असेल, तर हाच प्रोजेक्ट मी सावंतवाडी मतदारसंघामध्ये करून दाखवण्याची ताकद माझ्यामध्ये एक तरुणामध्ये आहे. आणि हा प्रोजेक्ट या मतदारसंघात रोजगार निर्माण करून आंतरराष्ट्रीय दर्जाचे पर्यटक या ठिकाणी येऊ शकतात एवढी आपण मानसिकता ठेवलेली आहे.
त्याचबरोबर सर, चिपी विमानतळ जे इंटरनॅशनल अपेक्षित होतं पण ते डोमेस्टिक झालेलं आहे. आज ते चालू आहे की बंद आहे हा हे पण समजत नाही. तर तेथील विमानाची संख्या वाढली किंवा त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळाला तर येथील येथील पर्यटनाला पण एक वेगळा मार्ग मिळेल किंवा एवढी वेगळी उंची लागेल. तर ते आंतरराष्ट्रीय होण्यासाठी आपला काय प्रयत्न राहणार आहे?
चिपी एअरपोर्ट हे माझ्या मतदारसंघामध्ये येतं आहे. कुडाळ आणि सावंतवाडी मतदारसंघाचा मध्यबिंदू आहे. चिपी एअरपोर्टमध्ये परिस्थिती अशी आहे, एअरपोर्टची फ्लाईट कॅन्सल होतात, लोक नाराज होत आहेत. मला वाटतं टुरिस्ट यायला आता घाबरत आहेत. हे कुठेतरी बंद होणं काळाची गरज आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं एअरपोर्ट होण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. चिपी एअरपोर्टवरती जर आंतरराष्ट्रीय पर्यटक आले तर त्या परिसरामध्ये अनेक फाईव्ह स्टार हॉटेल आणि त्या कॅटेगरीची टुरिझम पॉलिसी राबवणं काळाची गरज आहे. मोपा एअरपोर्ट झाल्यामुळे चिपी एअरपोर्टचं व्हॅल्यू खूप कमी झाली, परंतु हे कुठेतरी आपणाला पुसून काढून या ठिकाणी चिपी एअरपोर्ट हे व्यवस्थितपणे सुसज्ज करून तिथे परिस्थिती अशी आहे की एखादा टुरिस्ट उतरला तर त्याला चहा प्यायला चहाचं साधा दुकानसुद्धा नाही आहे, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे टुरिस्ट येऊच शकत नाही अशी परिस्थिती तिथे झालेली आहे. वाहतुकीची सेवा नाही आहे चिपी एअरपोर्टला. तर सर्वप्रथम चिपी एअरपोर्ट डेव्हलप कसं करायचं, म्हणजे त्या ठिकाणी टुरिस्ट कसा आणायचा आणि त्या परिसराला कसं सुसज्ज करायचं, याचं नियोजन माझ्या डोक्यामध्ये आहे.
कृषी पर्यटन वाढवण्यासाठी काही अशा संकल्पना आहेत?
कृषी पर्यटनमध्ये अमूलसारखी कंपनी या ठिकाणी आणण्याचा माझा मानस आहे आणि अमूल कंपनीशी माझं त्याप्रमाणे बोलणंसुद्धा झालेलं आहे. परंतु आचारसंहितेच्या नंतर नक्कीच त्याचं आम्ही एक सुरुवात करण्याची इच्छा आहे. कारण आमच्याकडे आंबा, काजू सर्व प्रकारची फळं मिळत आहेत, परंतु ही सर्व फळं ही वाया जात आहेत. पाऊस पडला तर कालच रात्री भयानक पाऊस पडला आणि इथे शेतीमध्ये केलेली धान्य धुवून गेलं, त्यामुळे शेतकरी राजा खूप नाराज आहे. कालच्या अवकाळी पावसाने खूप नुकसान झालं, परंतु आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये काही वेळा एक सिस्टीम केली जाते, ती सिस्टीम जर राबवली तर आपल्याकडचा शेतकरी राजा नक्कीच सुखी होईल आणि कृषी पर्यटन कसं वाढेल याचं नियोजन.